एक दिलासादायक अपडेट समोर आलेले आहे मित्रांनो. बघा काय आहे संपूर्ण अपडेट या व्हिडिओमध्ये पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, श्री पवन कुमार शंकर सिद्ध, ठीक आहे, सिद्धम शेट्टीवार, राहणार कन्नमवार चौक, माता मंदिर समोर, चंद्रपूर जिल्हा यांच्याकडून बघा प्राप्त झालेल्या जागतिक कोविड कोविड नाईन्टीनमुळे बघा मित्रांनो, जागतिक कोविड नाईन्टीनमुळे प्रशासनाच्या अनेक विभागांची शासकीय पदभरती झाली नाही. त्यामुळे मागील काही वर्षापासून पोलीस भरती शिपाई या भरतीची तयारी करण्याचे उमेदवार आहेत त्यांचे वय वाढले आहे. तर वयवाढी संदर्भात बघा, त्यानुसार महाराष्ट्र शासनाने तीन मार्च दोन हजार तेवीस बघा मित्रांनो इथं काय देण्यात आलेलं आहे, तीन मार्च दोन हजार तेवीस सामान्य प्रशासन विभागामार्फत जी आर वैधता एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस अशी दिली आहे. परंतु काही उमेदवारांचे एक दिस एक दिवस, दोन दिवस या किंवा याप्रमाणे अतिशय अल्प दिवसांमुळे वय ओलांडत आहे. त्यामुळे अनेक वर्षापासून बघा अनेक वर्षापासून जे पोलीस शिपाईची पदभरती तयारी करणारे उमेदवार आहेत त्यांचा भविष्याचा विचार करून जी आर बघा वैधता एकतीस डिसेंबर बघू शकता मित्रांनो तुम्ही इथं एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ऐवजी एकतीस मार्च दोन हजार चोवीस अशी करण्यात यावी अशी विनंती त्यांनी केली आहे. कृपया याबाबत शासन शासन स्तरावरून सकारात्मक निर्णय घेत पुढील योग्य कारवाई करावी अशी संबंधितांना आदेश देण्यात यावे अशी मागणी आपणास करीत आहेत. बघा मित्रांनो, इथं त्यांनी जे उमेदवार आहेत त्यांनी लिहिलेलं आहे, आपला सुधीर मुनगंटीवार, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री. तर मित्रांनो बघा यांनी लिहिलेलं आहे हे पत्र, ठीक आहे. तर उमेदवारांनी अशी मंत्र्यांना मागणी केलेली आहे. तर बघा मित्रांनो, त्या संदर्भात आता काय निर्णय घेता काय, तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती अजून देणारच आहे. त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.